हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे गाडी टाकण्यासाठी. पाणी बघा तुम्हाला दिसत आहे, भरपूरच पाणी आलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण गाडी बघा नेमकेच गाडी आणल्या, जास्त गाड्या नाही आणलेत. तर चला तुमचा जास्त वेळ घेत नाही, गाडी टाकून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आज किती चिंबोरी मिळतात ते बघूया, कारण पाणी खूप आलं आहे. खूप भरपूर जर पाणी आलं असेल, मोठा उधाण असेल तर वरवर चिंबोरे मोठे मोठे असतात. तर चला आपण बघूया पटकन, व्हिडिओ सुरू करूया, गाडी टाकून घेऊया पटकन. तर चला गाडी टाकून घेऊया पटकन, पाणी आलेलं आहे. तर आता आपण गाडी टाकून झालेली आहे, थोडा वेळ बसूया आणि मग नंतर उचलण्यासाठी जाऊ, बघू किती चिंबोरे मिळतात ते. तर चला, तर टाकून झालेले आहेत गाडी, आता बसूया, कारण पाणी खूप आले. चिंबोरे कदाचित मला मोठेच मिळण्याची शक्यता आहे, कारण छोटे मिळणार नाही, कारण पाणी कमी असेल तर छोटे असेल, मोठं असेल तर पाणी उधाण भरपूर असेल तर कसं पाणी वर जसं येतो तसा चिंबोरा पण मोठा मोठा वर येतो. तर जरा थोडा वेळ उशीर झालेला आहे, आता 10-15 मिनटं आता जाऊया उचलायला, बघूया काय मिळतात काय. तर आता उशीर झाला भरपूर, आता आपण जाऊया उचलण्यासाठी. पहिला गाडा बघूया काय भेटते का चिंबोरा गाड्यात. चला तर पहिल्याच गाड्यात चिंबोरा आलेला आहे. हा बघा, पहिल्याच गाड्यात चिंबोरा, एक डुक्याचा आहे मित्रांनो. हा बघा, एक डुक्याचा चिंबोरा पहिल्याच गाड्यात, मस्त साईज आहे. तुम्हाला बोलवतो मित्रांनो, कारण का पाणी वर आलं चिंबोरा मोठा मोठा येत आहे बघा, छोटा साईज नाही, मोठी साईजच भेटले. मित्रांनो बघा कुर्ली, एक नंबर कुर्ली बघा किती मोठी आली. तुम्हाला बोललो मोठी मोठी साईज भेटेल आज चिंबोऱ्यांची. बघा कसली मोठी साईजची कुर्ली आलंय.
एक नंबर साईज आहे मित्रांनो. ही बघा मोठी साईज बघा कुर्लीची. ही बघा मित्रांनो, यातनं पिसात नेलेली आहे ती बघा सोडून. चिंबोरा मोठा असेल, आपल्याला उशीर झाला. शपथ हा बघा खतरनाक चिंबोरा बघा, प्रत्येक गाड्यात चिंबोरी येतात बघा. साईज बघा, बघा मोठी साईजची चिंबोरी आहे. हा बघा मित्रांनो, हा बघा चिंबोरा आलाय. बघा एक चिंबोरा, मस्त चिंबोरा आलेले आहेत. हा बघा एक, हा बघा एक चिंबोरा. शपथ दोन दोन, हे बघा दोन दोन चिंबोरी. आई शपथ, ही बघा दोन दोन चिंबोरी. हा बघा एक इकडे काय एक इकडे आहे. आज काम फिट झाला मित्रांनो. तुम्हाला बोललो होतं पाणी भरपूर आल्यानंतर चिंबोरा मोठा मोठा वर भेटतं. हा बघा मोठी मोठी चिंबोरी, दोन एका गाड्यात दोन चिंबोरी आली. ही बघा दोन दोन.
तर चला मित्रांनो, आता आपण गाडी सर्व काढलेले आहेत, चिंबोरी मिलायचे बंद झालेत. तर आज मस्त चिंबोरी मिळाले, 6 का 7 चिंबोरे आहेत, पण एकदम साईज मोठी आहे. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतोच किती चिंबोरी मिळाले ते. तर चला. तर मित्रांनो, आज आपली चिंबोरी जास्त नाही मिळाली, 7च मिळाली. 6 चिंबोऱ्यांची ती व्हिडिओ झाली आणि एक शेवटच्या चिंबोऱ्यांची व्हिडिओ झाली नाही मित्रांनो. तर हे बघा, 7 चिंबोरी आपल्याला मिळाले, पण साईज बघा मस्त आहे.
त्याला का त्याला काम सांग.
ही आजची ही सर्वात मोठी चिंबोर आहे हा मित्रांनो, कुर्ली आहे बघा, ही सर्वात मोठी आज मिळालं आपल्याला. तर आपण आज जरा गेलो लेट मित्रांनो, उशीर तुम्ही बघितलं पाणी भरपूर आला होता, त्यामुळे आज जरा चिंबोरी कमी मिळाली. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की व्हिडिओ चिंबोरी भरपूरच मिळेल, तुम्हाला दाखवेन. तर चला बाय, मिळेल नेक्स्ट.